सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगामच्या निषेधार्थ अंबड शहर कडकडीत बंद. काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकावर जिहादी आतंकवाद्यांनी अत्यंत क्रूर आणि अमानवी पद्धतीने हल्ला करून त्यांचा धर्म विचारून कलमा वाचायला लावला. त्यांचे कपडे काढून विटंबना केली. अमानुषतेचा कळस गाठला. या अत्यंत संतापजनक घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी अंबड शहरात भव्य मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी सर्व बाजारपेठ कडकडीत बंद होती. सर्व हिंदू समाज बांधव तसेच अंबडमधील सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. या हल्ल्यात शहीद झालेल्या आपल्या बांधवांना श्रद्धांजली अर्पण करून ज्यांनी देशविघातक कृत्य केले अशा प्रवृत्तींना जशा तसे उत्तर द्यावे अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी मोर्चामध्ये सर्व हिंदू समाज बांधव व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
घटनेचा निषेध म्हणून आपण सर्व इथं जमलेलो आहोत. आपण शासनाला जे निवेदन देणार आहे ते निवेदन फक्त तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवतो आणि हे निवेदन देणं झाल्यानंतर सर्वांनी आपल्या आपल्या घरी शांततेने जायचं, कुठेही कसलाही प्रकार होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची.
जय भवानी, जय शिवाजी.
आणि त्याच्यानंतर शेवटी श्रद्धांजली पण सगळ्यांनी 2 मिनिटं मौन पाळायचं. मी सगळ्यांना निवेदन वाचून दाखवतो, सगळ्यांनी शांतता ठेवावी.